अडतीस वर्ष झाले when I entered Khallar साहेब की मी पहिला पीजी या नांदेड जिल्ह्यातला फिजिशियन. लोक मला हसायचे, इथं काय येऊन बसला खेड्यामध्ये. आणि शेवटी ह्या लोकांच्या प्रेमास्तव मी या मातीचा झालो. Then I could speak on the dais of Oxford. Doctor Kaurani, he spoke very nice words. त्यांच्या मॅडम तर खूप सुंदर सूत्रसंचालन करतात. मुलांना स्वप्न द्या आणि त्यांचे स्वप्न जागृत करा. यश कसं येत नाही. Apply, apply till there is reply. One should be. तर वेदांत, आता तू I R S वर आहेस का तुला अजून second time you are going to appear for I A S, तसंही काही त्याच्या डोक्यात प्लॅन असेल. आणि यश कसं असतं, अरे विहिरीला पाणी नाही लागला तर शेतकरी शेवटचा झरा लागेपर्यंत त्याला खोदतो, बरोबर आहे? अजून पाच फूट घे, अजून पाच फूट घे, आणि अपयशाचे खडक फोडल्याशिवाय यशाचा झरा लागत नाही. This is a fact. त्यामुळं माधव आणि शोभा, म्हणजे तुम्ही माता पिता आहात, तुमचं हृदय ओथंबून भरलेलं आहे.